सामाजिक न्यायमंत्री यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याऐवजी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, उबाठा प्रवक्ता जयश्री शेळके यांची टीका. बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काल रात्री मोताळा तालुक्यातील ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने नदी नाल्यांना पूर आला तर शेतातील मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा वेळी शेतकऱ्यांच्या मदतीची आवश्यकता आहे. असे असताना राज्याचे सामाजिक न्यायमंत्री बुलढाणा जिल्ह्यात दौऱ्यावर येऊन नागरी सत्कार स्वीकारत आहे. त्यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याऐवजी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, अशी टीका आज दोन नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास शिवसेना उबाठा प्रवक्ता जयश्री शेळके यांनी केली आहे.
हे माझ्या वावरातील हे माझ्या वावरात बघा कंस. माझ्या वावरात टोंगळ्याबरोबर पाणी तुंबलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय. कालच्या पावसाने मोताळा तालुक्यातील शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे आणि अशा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी, शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी, कर्जमाफी जाहीर करण्याच्या ऐवजी मंत्री सत्कार सोहळे स्वीकारतायत. या राज्याचे सामाजिक न्याय मंत्री बुलढाण्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी नागरी सत्कार स्वीकारण्याच्या ऐवजी शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. मोताळा तालुक्यातली केवळ बारा गावं ही अतिवृष्टीमध्ये समाविष्ट आहेत. आधी शेतकरी बांधवांना न्याय द्या आणि मग तुमचे सत्कार सोहळे स्वीकारा.